श्री स्वामी समर्थ. तर मी ना उंबऱ्यावर लेप लावत होती. मी ना दर गुरुवारी पौर्णिमेला आणि अमावस्येला असा लेप लावते हळदीचा. हळदीचा लेप म्हणजे हळद आणि गोमूत्र घ्यायचं. ते गोमूत्र काय आपल्याला स्वामींच्या मठामध्ये भेटतं किंवा बाहेर पण असं भेटतं. इतर जे देवाचं सामान भेटतं ना तिथं पण आपल्याला गोमूत्र भेटतं. म्हणजे जे शहरात राहतात त्यांच्यासाठी, गावाला काय भेटतं काय टेन्शन नाही ते. मी दर गुरुवारी मठामध्ये जात होती पहिले, पण नंतर पावसाळा आला, नंतर न म्हणजे असं गेलीच नाही. काय काय अडचणी आल्या त्याच्यामुळे काय गेलीच नाही. नाहीतर मी दर गुरुवारी स्वामींच्या मठात जा जात होती. कारण तिथं गेलं ना खरंच एवढं प्रसन्न वातावरण वाटतं की जे मनात जे नकारार्थी आहेत ना ते निघून जातात. कारण ते जे मठामध्ये म्हणजे जे सेवा करतात ना ते एवढे छान म्हणजे भाषण सांगतात ना, म्हणजे जेव्हा आरती वगैरे सगळं ते पठण वगैरे होतं ना, त्याच्यानंतर शेवटला ते असे चांगले चांगले विचार सांगतात. जे जे आपण ज्या गोष्टीसाठी म्हणजे जे संकट आपलं उभं राहिले उभं राहिले पुढं ती त्याच्या सामोरे कसं जायचं, तर ते असं एवढे छान छान विचार त्याच्याबद्दल सांगत असतात की किती पण मोठं संकट येऊ द्या, पण ते त्याच्यासाठी आपण सामोरं गेलं पाहिजे, रडत बसलं नाही पाहिजे, हा विचार ते सांगत असतात. तर तेव्हा मला असं छान मनात मस्त प्रसन्न आणि छान वाटत असतं माझ्या मनाला. तर हा मी लेप हळदीचा हळ हळद आणि गोमूत्र घेऊन मी लेप लावले. आता मी ते कुंकवाचं स्वस्तिक काढते. तर हा लेप कशासाठी लावतात की जी आपली जी बाहेरची नकारात्मक ऊर्जा असते ना ती घरात आपल्या येऊ नये त्याच्यासाठी हा लेप लावा. घरात आपल्या कसं प्रसन्न वाटलं पाहिजे, कलह नाही पाहिजे घरामध्ये. तर हा लेप त्याच्यासाठी लावायचा. तुम्ही पण असं करत जा, म्हणजे तुम्हाला पण घरामध्ये असं छान वातावरण बघा, घरात प्रसन्न वाटेल तुम्हाला. आणि कसे माझं तर आज गुरुवार आहे, तर मी आज स्वामींच्या मठात जाणार आहे संध्याकाळी. तर तुम्हाला दिसलेच पुढं पुढं की किती गर्दी असते स्वामींच्या मठात. जास्त करून आहेत ना जास्त स्त्रियाच असतात, जास्त माणसं नाहीत, स्त्रियाच जास्त असतात तिथं. आणि संध्याकाळची वेळ झाली आहे, तर मी दिवाबत्ती लावत होती. साडी बिडी नेसून झालती, कारण आम्हाला जायचं होतं स्वामींच्या मठात. तर कृतिकान मीच जाणार होतो. पाणी पण भरायचं होतं, पण सर्वज्ञाला बोलली की तू घरात थांब, आम्ही दोघे चालले, कारण तो आमच्यावर येतच नाही कुठंच. तर.
तर आम्ही स्वामींच्या मठात गेलतो, तर एवढं छान वातावरण वाटत होतं ना की असं वाटत होतं की तिथंच असावं, चांगल्या चांगल्या गोष्टी ऐक ऐकत बसाव्यात. तर माझं एक अनुभव म्हणजे सांगते, अनुभव नाही आहे म्हणजे असंच एक सांगते की मी स्वामींवर एकदा अशी मनातल्या मनात रागावलेली की तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली नाही. तर मी जास्त म्हणजे मी एवढं म्हणजे त्यांचा विचार नव्हती करत. आणि आज आज मी गेलती गुरुवारी, तर जे स्वामींची सेवा करतात ना ते एक सांगत होती माहिती की तुम्ही असं म्हणू नका की स्वामींचं की मला मदत केली पाहिजे, माझी इच्छा पूर्ण केली पाहिजे, स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली पाहिजे, असं मनात आणलं नाही पाहिजे अजिबात. कारण जे संकट येते ना ते आधी स्वामी तुमची परीक्षा घेतात की जे संकट येते तुम्ही कसं सामोरे जाताय, त्याला कसं तुम्ही सॉल्व करताय, कर ते परीक्षा घेत असतात आपली. म्हणून आपण कधी मागं हटायचं नाही. आणि ते एक गाणं आहे ना, निशंक होई रे मना, ते नाही का गाणं, ते गाणं ऐकल्यावर एवढा धीर येतो ना मनाला की खरं तुम्ही पण ऐकत जावा, तुम्ही पण स्वामींची सेवा करा. मला तर एकदम छान वाटलं. माझ्या मनात आधीच भक्ती वाटत होती, नंतर माझी इच्छा पूर्ण नाही झाली, कारण मी आशा जास्त करत होती आणि ती आशा माझी पूर्ण झाली नाही, म्हणून मी असे तिरस्कार करायला लागले की नको, आपली काही इच्छा पूर्ण होत नाही. पण मी जेव्हा आज गुरुवारी गेलती स्वामींच्या मठात, तर ते एवढे एवढं त्यांनी छान विचार सांगितले ना की मी फक्त म्हणलं आशा नाही मी करणार, फक्त मला जे आवडते, मला स्वामींची भक्ती करायला आवडते, तर मी ती भक्तीच फक्त करणार, मी आशा करणार नाही अजिबात की मा माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, ती इच्छा पूर्ण व्हावी. स्वामी आपोआपच आपली इच्छा पूर्ण करतात. फक्त फक्त आपण असं म्हणजे म्हणायचं नाही की ते माझी काही इच्छा पूर्ण करत नाहीत, काही नाहीत. तर अशी लाईन होती बघा बायकांची. आम्ही आम्ही लाईनीला दोघे उभे होतो आणि लाईन तर केलीच नव्हती बायकांनी, सगळी गर्दीच होती. मग आमचा नंबर आल्यानंतर असं कृतिकाला म्हणलं थोडंसं व्हिडिओ काढ, कारण म्हटलं व्हिडिओ काढून देतात का नाही काय माहिती. एका साईडला आल्यावर आम्ही व्हिडिओ काढला, पायाही पडलो. तर खरंच स्वामींची सेवा करणं खरंच चांगलं आहे. तुम्ही पण स्वामींची सेवा करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करा.
श्री स्वामी समर्थ. तर मी तुम्हाला एक किस्सा सांगणार आहे. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी मुंबईला आली पंधरा दिवसांनी. तर एक म्हणजे असंच आठवलं मला आज, काय माहिती का, तुम्हाला एक फोटो दाखवते माझा. तर तुम्हाला एक फोटो दाखवते माझ्या लग्नानंतरच्या दुसऱ्या दिवशीचा. हा आम्ही जेजुरीला गेलेलो पाया पडाय, तेव्हा असा एक फोटो काढलेला होता. ते पायरीवर नाही का पाच पायऱ्या म्हणजे नवरीला उचलून घेतात नवरदेव, तसं एक फोटो काढलेला होता. आणि मी एवढी हटकोळी होती ना, म्हणजे हटकोळी होती बघा, तुम्हाला दिसत असेल ह्या फोटोत. आमच्या ह्याची जरा तब्येत होती चांगली, मी एकदम हटकोळी होती, एकदम म्हणजे लईच अशी कमजोर होती.
नंतर ना माझी बॉडी झाली चांगली. आणि मला किस्सा असा आठवला की आधी असा विचार केलेला होता की मुंबईचा नवरदेव आहे तर केवढं मोठं शहर असेल असा एक मनात विचार आला. कारण आपण कधी मुंबई कधी बघितली नाही, फक्त नुसतं दुसऱ्यांच्या तोंडून ऐकलेलं होतं की मुंबई मोठं शहर आहे म्हणून एवढंच, बाकी काय माहिती नव्हतं, काय म्हणजे काहीच नव्हतं माहिती. तर जेव्हा मी मुंबईला आली तर मी सायकल बघितली, कोंबड्या बघितल्या. एक बाई कोंबड्या पाळत होती, कोंबड्या बघितल्या. तर मला असं वाटलं की मी मुंबईला ही बघू शकणार नाही, कोंबड्या म्हणा सायकल म्हणा, कारण शहरात म्हणजे सगळ्या गाड्याच, कार हे असे म्हणजे मोठ्या मोठ्या गाड्या असणार ना. म्हणलं ही कोंबड्या सायकल हे काही गावालाच असते असा म्हणजे माझ्या मनात विचार यायचा. तर मला असं दुपारी आठवण झाली <laughs> कारण ह्याच्या ह्या फोटोमुळं की मी मुंबईला आलती लग्न झाल्या पंधरा दिवसांनी. आणि मला बा पहिल्यांदा लग्न झाले अजिबात करमत नव्हतं, अजिबात म्हणजे रडायलाच येत होता. असं वाटत होतं नको मुंबई, आपलं गावच चांगलं, गावमध्ये आपलं जेवण चांगलं जातं, हवा चांगली असते आणि इथं नुसतं गरम गरम होतंय. तर मला ना लय हसायला येते की असं विचार करते मी कशी काय राहिली इथं. लय असं विचार येतो येत होता की लग्न कसं काय माझं झालं, म्हणजे का झालं, आपण कशाला इथं आलो, असं आपण का आलो, असं लय माझ्या मनात विचार येत होते. आणि तेव्हा माझ्याकडे काही मोबाईल नव्हता, काय नव्हता. तर मला असं लय आठवण यायची गावची, की असं एकटं एकटं वाटायचं, कोण आपल्याशी बोलत नाही. सगळे आमच्या आजूबाजूला सगळी कोकणी लोकं होती, तर कोणच बोलत नव्हतं एवढं जास्त, कारण म्हणजे कोण कोणाच्या घरात पण जात नव्हतं, कोण असं जास्त बोलत पण नव्हतं. एकतर मी अशी गावाकडची आणि ती लोकं एकदम शुद्ध बोलायची आणि माझं एकदम गावंढळ असं शब्द असायचं. तर मलाच कसं तर वाटायचं की ती एकदम चांगले बोलतात आणि आपण एकदम गावंढळ, असं कसं तरच वाटायचं. मला अजिबात करमत नव्हतं, सारखं मला रडायलाच यायचं, मला जेवणसुद्धा जात नव्हतं अजिबात. आणि हे पण जायचे सकाळी नऊ वाजता कामावर आणि संध्याकाळी नऊ वाजता यायचे. आता होते सासू सासरे होते तेव्हा, पण त्यांच्याशी काय बोलणार, ते त्यांच्याच नादात टी व्ही बघण्यात. बाहेर आमचे सासरे जायचे सकाळी न नऊ वाजता, नऊ साडेनऊ दहाच्या दरम्यान नाश्ता करून जायचे आणि यायचे एक दीड वाजता जेवायच्या टायमिंगला जेवायचे आणि झोपायचे. सासू सासरे जेवायचे आणि दोन वाजल्यापासून ते चार पाच वाजेपर्यंत निवांत झोपायचे. मला काही झोपच येत नव्हती. आणि जेवाय त्यांचं रुटीन रोजचं की जेवायचं आणि झोपायचं. पाच वाजता उठायचं, तोंड हातपाय धुवायचं, चहा प्यायचा आणि आमचं सासरं बाहेर जायचं. सासू काय घरातच असायची. आणि आमचं सासरं मग मला भाजी घेऊन यायची. खोबरं रोज ओलं खोबरं असायचं भाजीला रोजच्या रोज. सकाळचं म्हणजे संध्याकाळी म्हणजे आणायचं ते सकाळी पण वापरायचं आणि संध्याकाळी पण वापरायचं, पण रोज ओलं खोबऱ्याची भाजी असायची रोज. रोज खायला घेऊन यायचं, भाजी घेऊन यायचं. मा मी मला गरजच नव्हती जायची की जावं मार्केटमध्ये भाजी घेऊन यावं, असलं काहीच नव्हतं. सगळं सासरं घेऊन यायचं, सगळं म्हणजे सगळं.
आणि म्हणजे असं भीती पण वाटायची सासऱ्यांची, काय काय बोलतात, कारण सासू काय आमची एवढी काय बोलत नव्हती जास्त, पण सासऱ्यांची भीती वाटायची काय बोलतात का काय. कारण मी जर एखादं काय समजा कोण आलं म्हणजे सा सासरे जर बाहेर गेले असले सासरे जर बाहेर गेले असले आणि कोणतरी आलं एखादा माणूस, तर आमची सासू सांगायची की तो माणूस आलता हिच्याबरोबर बोलत होता. किंवा मी काय शोधायला लागली ना काय असं ते त्यांच्या वस्तू की लगेच सासू आमची सासऱ्यांना सांगायची की ती काहीतरी बघत होती त्याच्यात, असं सगळं मा माझं सांगायचे. आणि माझ्या जास्त त्या का बोलायच्या नाही त्या, काही नाही त्या, नुसत्या झोपूनच राहायच्या. त्यामुळं मला असं करमत नव्हतं. आता सासू जर बोलकी असती किंवा दाब देणारी असती किंवा कसली तर काय वाटलं नसतं. मग सासू बोलतच नव्हती काय तर कुणाशी बोलणार बाहेर तरी आपल्याला कसं गावाला सवय असती की जा ह्यांच्या घरी, जा त्यांच्या घरी, मैत्रिणींच्याशी बोल, खेळ बीळ सगळं होतं. आणि जसं माझं ते लग्न झालं सगळं चेंजच झालं, सगळं कोण कोणाच्या जाणं नाही येणं नाही, जास्त बोलणं नाही, नुसतं आपलं. आणि हे मुख्य म्हणजे दरवाजाला आहे ना पडदा होता, आणि पडदा मला तर अजिबात म्हणजे अजिबात आवडत नव्हता. गावाला काही तसलं होतं का? तसलं काहीच नव्हतं. पण आमचं सासरा आहेत ना, थोडंसं जर इकडं झालं ना पडदा तर लगेच इकडं असं सरळ करायचं, कारण येणारे जाणारे हे होते ना, म्हणजे कसं शेजारी शेजारी रूमा, समोर पण रूमा होत्या. तर म्हणजे असं मला काय आठवलं अचानकच, कारण मी पहिल्यांदा मुंबईमध्ये आली तेव्हा कसं होतं असा म्हणजे अनुभव मला असं बेकार आलं की आपलं गावच चांगलं, शहर नको बाबा. शहरात जेवण जाईना, सूर्यप्रकाशसुद्धा आपल्याला म्हणजे दिसत नाही. बाहेर जेव्हा मी पडेल ना तेव्हा असं म्हणजे डोळं एकदम असे बारीक बारीक व्हायचे, एवढं असं म्हणजे मला होतं त्या टायमिंगला. मग मी म्हणलं की मला काही तिथं राहायचंच नाही, मला करम करमतच नव्हतं, रडायची यायचं सारखंच रडायचं, जेवण जायचं नाही, जेवायची पण नाही एक एक वेळ. कसं आपल्याला गावची सवय असायची ना. तर अजून एक सांगायचे तुम्हाला, तिथं मुंबईत आहे ना सकाळी पाणी यायचं सात वाजता, कधी साडेसात वाजता असं यायचं, आणि वीसच मिनटं पाणी असायचं. फक्त वीस मिनटं जेवढं तुम्हाला भरायचं आहे ना तेवढं भरा, भरून ठेवायचं. आणि दुसऱ्या दिवशी बायका काय करायच्या मला काय माहिती नव्हतं नवीन नवीन, त्या काय करायच्या, आता समजा आदल्या दिवशी पाणी भरलं नाही, सकाळी आंघोळ्या पटकन करायच्या, लवकर उठायच्या, आंघोळ्या करायच्या आणि कपडे बिपडे सगळं धुवून पाणी मोकळं करायच्या दुसरं पाणी भरायला. आणि मला काय कळत कळायचंच नाही, माझं आपलं चाललेलं असतं गावासारखंच आपलं निवांत, त्यातलं ते ड्रम भरलेला असायचा, तिथं चाळीसारखं होतं ते. आणि जे संडास होतं ना ते तीन कुटुंबाला एक संडास होतं, म्हणजे एक माणूस यायचा तो धुईला, फक्त आपण सामान द्यायचं.
ते एक ते काहीतरी होतं, काय ॲसिड का काहीतरी होतं आणि हार्पिकचं मला काही माहीत नाही, पण ॲसिड द्यायचं काहीतरी पावडर द्यायची तसलं म्हणजे मी द्यायची ना त्यांना, कारण ह्यांनी सांगितलेलं मला ते दे म्हणून. तर म्हणजे बायका पण मला सांगायच्या की तुमच्या घरात जर ते ॲसिड आणि पावडर असली तर दे त्याला म्हणून, कारण तीन फॅमिलीमध्ये एक संडास होतं तिथं. आणि आंघोळीचं बाथरूम तर असं एकदम छोटंसं होतं की गावाला कसं असतं बघा मोरीसारखं, आणि त्याच्यावर आम्ही एका साईडला हांडं पाण्याचं भरून ठेवायचं, तसलं गावासारखं होतं. मला वाटलं पण नव्हतं पहिल्या पहिल्यांदा मला गावासारखंच सगळं भेटलं म्हणजे बघायला किंवा काय असं कोंबड्या सायकली असं भेटल किंवा असं मला असं घाणच वाटायची पहिल्या पहिल्यांदा. म्हणजे आता तिथं चांगले झाले, पण पहिल्या पहिल्यांदा ते कचरा एका साईडला ते असायचा एकदम भरून, कसं तर घाण वाटायचं मला ना, अजिबातच करमत नव्हतं. तर मी मला ना करकर रडायचीच ती बघून, गावची सवय असल्यामुळे ती बघून असली घाण बघणं किंवा असं पाणी वीसच मिनटं फक्त पाणी की तेवढंच, नाहीतर बसा मग दुसऱ्या दिवशीच मग असं असायचं. म्हणजे किती बचत करायला लागायचं ती पाण्याची. एक दिवशी तर तुम्हाला सांगते, मला ह्यांनी सांगितलेलं की असं असं पतसंस्थेत आहे काम लिखाणाचं, तर मी बोलली तर लिखाणाचं काम आहे, म्हणजे त्यांचा एक मित्र तिथं काम करत होता, तर तू करतीस का, नुसतं लिखाणाचं काम आहे. तर मला आहे ना अर्ज द्यायचं होतं इंग्लिशमध्ये लिहून, तो मी अर्ज लिहिला आणि दिला दिला तर मला सांगितलं की तुम्ही या लवकर उद्या म्हणून, नऊचं टायमिंग, नऊ का साडेनऊचं टायमिंग आहे म्हणून या. आणि कशाचं काय त्या दिवशी ना पाणीच आलं नाही. सात वाजून सात वाजले, साडेसात वाजले, आठ वाजले, साडेआठ वाजले. मला तर जायचं होतं नऊ साडेनऊ वाजता, म्हणजे असं निघायचं होतं मला. आणि आज सासू सासरे ह्यांना काय ते पाणी भरता येईना, काहीच करता येईना, थकलेले होते ना. त्यांना आधी हे काय करायचं, पाणी भरून जायचे, नाही तर नसलं तर नसलं, दुसऱ्या दिवशी भरायचं. आता मी होती, आता म्हणते सून पा बिना पाणीच भरता गेली काय असंच गेली, त्यांना काही सांगितलंच नव्हतं की मी जाणार आहे असं तसं काय, त्यांना आवडणारच नव्हतं. पण फक्त बघायचं होतं जाऊन की आपल्याला घेत्यात कसले काम काय ते आपलं बघायचं होतं जाऊन एक दिवस काय ते. मला त्या दिवशीच उशीर झाला. तिथं गेली तर जे ते सर होते ना ते म्हणले की तुम्ही तर पहिल्या दिवशीच उशीर आलाय, काय उपयोग आहे म्हणले मग तुमचा. तर ह्या पाण्यामुळे ना मला ना <laughs> लय त्रास दिलाय. हां, पाणी आलंच नाही त्या दिवशी, जे सात वाजता येतं साडेसातच्या दरम्यान येतं ते पाणी आलंच नाही त्या दिवशी. मग हा एक अनुभव माझा लय बेकार बाबा, ह्या पाण्यामुळं माझं काम गेलं असं मला असं पहिल्या पहिल्यांदा वाटलं की. आणि त्यात सासू सासरे एकदम म्हणजे असं वयस्कर असल्यामुळे त्यांना काय करता येईना घरातलं काम, आणि परत म्हणतील सून असून पण गेली बाहेर, पाणी भरलं नाही काय नाही, लय बेकार पाण्याचं बाबा मला चांगला अनुभव आला.